तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील सूनगाव येथील एका 29 वर्षीय तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना 19 फेब्रुवारी रोजी घडली. या घटनेमुळे सुनगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. गणेश उर्फ लखन राजू मिरटकर व 29 वर्ष, राहणार सुनगाव, हे ग्रामपंचायतीमध्ये सफाई कामगार म्हणून कार्यरत होते. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 ते 5 वाजेच्या दरम्यान त्यांनी आपल्या घराशेजारील बकरी बांधणाऱ्या शेडमध्ये लोखंडी पाईपाला मोटारसायकलाच्या ॲक्सिलेटरच्या लोखंडी वायरने गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. या प्रकरणी मृतकाची आई शोभा राजू मिरटकर, वयवर्ष 55, यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला माहिती दिली. त्यांच्या तक्रारीवरून पोलीस हेड कॉन्स्टेबल अतुल नायसे यांनी मर्ग क्रमांक 11/2026 कलम 194 BNS प्रमाणे पोलीस स्टेशन डायरीमध्ये नोंद केली आहे. दरम्यान या आत्महत्येच्या प्रकरणाला एक वेगळे वळण आलं असून सोन्याच्या वाट्यावरून सतत धमकवणारे आरोपी रवी धुळे याच्या त्रासाला कंटाळून मुलाने हे टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप मृतकाच्या आईने केला आहे. पोलिसांनी या प्रकरणी BNS कलम 108 व 351(2) अन्वये गुन्हा नोंदवला असून सदर घटनेचा पुढील तपास ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नागेश खाडे करीत आहेत. MCN news मराठीकरिता प्रतिनिधी गजानन सोनटक्के, जळगाव.